मिरजेत छेडछाड करणाऱ्या तरुणाला कपडे फाटेपर्यंत तरुणीने दिला चोप. चोप देत धिंड काढत फरफटत तरुणाला पोलीस ठाण्यात आणले. भर रस्त्यावर तरुणाला मारहाण करत पोलीस ठाण्यापर्यंत धिंड काढली. छेडछाड केल्याप्रकरणी मारहाण केल्याची सर्वत्र चर्चा. आज सकाळी एका तरुणीने भर रस्त्यावर मारहाण करीत पोलीस स्टेशनपर्यंत धिंड काढल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आलेले आहे. भर रस्त्यावर मारहाण करत नेल्यामुळे तरुणीने रणरागिणीचा अवतार घेऊन मारहाण केल्याचे समजते. हा तरुण चायनीज गाड्यावरील कामगार असून पोलीस स्टेशनपर्यंत तरुणाला मारहाण करीत धिंड काढत पोलिसांच्या ताब्यात दिले. हा सर्व प्रकार रस्त्यावरील दुकानांवर लावण्यात आलेल्या CCTVमध्ये कैद झाला असून मिरज शहर पोलीस ठाणे येथे सदर प्रकरणाची नोंद झाली आहे. अशी विचारणा केली असता अद्याप कोणतीही तक्रार नोंद झाली नसल्याची माहिती पोलिसांनी दिली. परंतु या घटनेने टवाळखोर तरुणांवर जबर वचक बसणार आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.